नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण मऊ लुसलुशीत अशी लापशी कशी करायची ते बघूया. त्यासाठी बघा, मी हा गव्हाचा भरडा घेतलेला आहे 2 वाट्या. हा आपल्याला रेडीमेड दुकानात पण मिळतो. तर असा हा मी गव्हाचा भरडा 2 वाट्या घेतलेला आहे, मस्त एकसारखा आहे.
उद्या जायचंय का?
आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि आता ही कढई गरम झाली की त्याच्यामध्ये 2 चमचे छान असं तूप टाकणार आहे.
जेवत नाही. उठत नाही तू.
हे तूप छान असं वितळत आलं की आपण त्याच्यामध्ये हे खोबऱ्याचे काप आपण टाकून घेऊया आणि हे बदामाचे काप आहेत. तर खोबऱ्याचे काप अगोदर आपण तळून घेऊ. मस्त असे सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला छान हे तळून घ्यायचेत. हे असे काढून घेतलेले आहेत. आता यातच आपण हे बदामाचे काप पण तळून घेऊया छान. असे तळून घेतले म्हणजे आपल्याला लापशीमध्ये हे छान असे कुरकुरीत मस्त लागतात. हे तळलेलं आपण थोडंसं बाजूला ठेवूया आणि आता याच तुपामध्ये आपण आणखीन एक चमचाभर तूप टाकूया. हे तूप छान असं वितळवून घेऊ आपण आणि याच्यामध्ये हा जो गव्हाचा भरडा आहे हा भरडा आपण छान मंद आचेवर खमंग असा पांढरा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्याचा कलर असा छान बदलेपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. एकदम कमी गॅसवर भाजायचं आहे आपल्याला.
बघा, ज्यावेळेस आपला हा गव्हाचा भरडा भाजत आलेला कसा ओळखायचा, तर या भरड्याचा रंग जो आहे तो असा पांढरट होतो, म्हणजेच आपला हा गव्हाचा भरडा छान असा खमंग भाजून झाला आहे असं समजून जायचं. आता इकडं तोपर्यंत आपण ही 1.5 वाटी गूळ आणि 4 वाटी पाणी आपण गरम करून घेणार आहे. 2 वाटी गव्हाच्या भरड्याला 2 वाटी घेतला तरी चालतंय. आणि इकडं आता तोपर्यंत आपण ही 2 चमचे खसखस आहे, ही खसखस आपण छान अशी भाजून घेऊ. आता ही भाजलेली खसखस जी आहे ती आपण या भाजलेल्या भरड्यामध्ये टाकणार आहेत आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त आपला गव्हाचा भरडा भाजून झालेला आहे मंद आचेवर, छान असा सुगंध पण सुटलेला आहे. आता हे आपण काढून घेऊ आणि गॅसवर आपण कुकर ठेवूया. कुकर याच्यासाठी ठेवायचं आहे की आपल्याला हे शिजवून घेण्यासाठी कुकरचा वापर करायचा आहे, म्हणजे कमी वेळामध्ये आणि छान असं मऊ असं हे शिजून येतं आहे. तर हे कुकर गरम झाले. तर या वेळेला आपल्याला कुकरमध्ये तूप टाकायची गरज नाही. हा जो गव्हाचा भरडा आहे तो आपण कुकरमध्ये टाकूया. आता याच्यामध्ये आपल्याला जी आपली हिरवी कच्ची बडीसोप आहे ही बडीशेप आपल्याला वाटून घेतलेली याच्यामध्ये टाकायची आणि ही आहे सुंठ पावडर, ही सुंठ पावडर पण आपल्याला याच्यात टाकायची आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचे. आता यावेळेला आपल्याला हे जे गुळाचं पाणी गरम केलेलं आहे ते गाळणीच्या साहाय्यानं असं गाळून आपल्याला या गव्हाच्या भरड्यामध्ये कुकरमध्ये टाकायचे. कारण गुळामध्ये असे बारीक खडे वगैरे असू शकतात, त्याच्यामुळं गाळणीनं गाळून आपल्याला हे पाणी टाकायचे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता याच्यामध्ये आपल्याला एक चिमूटभर आपल्याला मीठ टाकायचं आहे, कारण की कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये ज्यावेळेस आपण मीठ टाकतो त्यावेळेस त्या पदार्थाची चव ही अजूनही वाढते. त्यानंतर आपण हे खोबऱ्याचे काप आणि बदामाचे काप जे तळून घेतलेले होते ते पण याच्यामध्ये टाकूया. याला छान अशी उकळी आली की कुकरचं झाकण लावायचं आहे आणि आपल्याला याच्या शिट्ट्या करून घ्यायच्यात. चांगल्या आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या करायच्या त्याच्या.
औषध घे ना, तिथं आहे कोपऱ्यात औषध. झोपताना गिळून झोपून
बघा, हे आपल्या 6 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरची हवा पण आता गेलेली आहे. आपण बघूया कुकर उघडून. मस्त आपली लापशी अशी मऊ लुसलुशीत बघा तयार झालेली आहे आणि किती मोकळी पण झालेली आहे. एकदम अशी छान अशी सुट्टी सुट्टी झालेली आहे, एकसारखी अशी दाणेदार दिसते बघा. तर अशी ही आपली मऊ आणि लुसलुशीत अशी आपली लापशी तयार आहे. एकदम छान. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.